नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज वाचूयात भाग 8वा. वयाबरोबर आलेली परिपक्वतेची जाणीव आणि राजा झाल्याची जबाबदारी यामुळे कर्णाच्या मनात काही आमूलाग्र बदल होऊ लागले आहेत. प्रत्येक गोष्टीकडे जणू तो नव्यानं पाहतो आहे. एकेकाळी गंगेच्या पात्रात उभं राहून सायंकाळची सूर्यप्रार्थना म्हणताना सूर्याला झाकून टाकणाऱ्या अस्ताचलाच्या डोंगराचा त्याला खूप राग यायचा. पण आता तोच डोंगर त्याला वरदानासारखा वाटतो आहे, कारण त्याच डोंगरानं अंगदेशाच्या पश्चिम बाजूची सुरक्षिततेची जबाबदारी पेलली होती. उत्तरेला नगाधिराज हिमालय आहे, तर पूर्वेला गंगेचं विशाल पात्र आहे. गंगेच्या पलीकडे वंग, पौंड्र, कलिंग, उत्कल आणि मगध या देशांच्या सीमारेषा एकमेकीत मिसळल्यासारख्या अगदी जवळ आल्या आहेत. परंतु गंगेची स्वाभाविक मर्यादा ओलांडून त्या अंगदेशात शिरतील असं मुळीच वाटत नाही. आणि तसा प्रयत्न झालाच तर दुर्योधनाचा सखा अंगराज कर्ण ते खपवूनही घेणार नाही. हस्तिनापूरच्या कुरुराज्याशी वैर घेणं आर्यावर्तात कोणालाही शक्य नाही. राहता राहिली उत्तर बाजू. तिकडे किरातांचा राजा भगदत्त राज्य करतो. हस्तिनापूरच्या कुरुंशी त्यांचे संबंध सलोख्याचे असले तरी त्याचा मित्र पांडुराजा आता मरण पावला आहे आणि आता त्याची मुलंही आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहेत. असं म्हटल्यानंतर त्याच्या मनाचा कल काय असेल हे ओळखणं सध्या तरी कठीण आहे. गंगेपलीकडे नैऋत्य दिशेला दूर क्षितिजापर्यंत येऊन पोचलेली वराहगिरी पर्वताची एक शाखा इथूनही स्पष्ट दिसते. त्या पर्वतापलीकडे मगधराज जरासंधांचं विस्तीर्ण साम्राज्य पसरलं आहे. सुवर्णगिरी, शुभ चैतक, विपुलगिरी आणि वराहगिरी या पर्वतरांगांच्या मध्ये शोण नदीच्या काठी वसलेली त्याची गिरिव्रज नगरी कोंदणात बसवलेल्या रत्नमण्यासारखी अगदी सुरक्षित आहे. महाराजा जरासंध जेवढा बलाढ्य आहे तेवढाच चतुर योजक आहे. आपली राजधानी मालिनी नगरीहून गिरिव्रज इथं नेण्याची कल्पक योजना त्याचीच. याच कल्पकतेच्या बळावर तो आज अजिंक्य ठरला आहे. कंसाला ठार करणाऱ्या मथुरेच्या वृष्णी अंधकांना त्यानं इतकं त्रस्त करून सोडलं की शेवटी त्यांना पळून जाऊन थेट पश्चिम समुद्रकाठी असलेल्या सुराष्ट्र आणि आनर्त या देशांचा आश्रय घ्यावा लागला.
श्रीकृष्णानं तिथं म्हणे द्वारका नावाची मोठी वैभवशाली नगरी वसवली आहे. युयुधान, सात्यकी, कृतवर्मा यांच्यासारख्या बलवान वीरांच्या नेतृत्वाखाली मोठी चतुरंग सेनाही उभारली आहे म्हणे. परंतु अजूनही त्याच्या मनातील जरासंधाची भीती गेलेली नाही, कारण तो फिरून मथुरेला कधी आलाच नाही. म्हणूनच तर आज आर्यावर्तातील अनेक राजे जरासंधाच्या अंकित झालेले आहेत. युवराज दुर्योधनाच्या मदतीनं अंगदेशाला आणि माझ्या चंपानगरीला मीही असाच लौकिक मिळवून देईन. युवराज दुर्योधनाची मदत मिळाली तर काहीच अशक्य नाही, कर्ण विचार करत होता. परंतु त्यासाठी दुर्योधनाच्या खांद्याला खांदा लावून लढलं पाहिजे. मित्र म्हणून त्याचा विश्वास संपादन केला पाहिजे. परंतु सर्वात आधी प्रजेचं प्रेम संपादन केलं पाहिजे, कारण त्याशिवाय कुठलाही राजा यशस्वी लोकपाल होऊ शकणार नाही. निरोप घ्यायचा दिवस उजाडला. कर्णानं मातापित्यांचा आणि सर्व सुहृदांचा जड अंतःकरणाने निरोप घेतला. शत्रुंजयाच्या हाती शासक पदाची सूत्र सोपवून तो म्हणाला, बंधो, आपल्या देशाची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवून जातो आहे. एक लक्षात ठेव, राजाची धान्याची कोठारं नेहमी भरलेली असावीत, त्यावर विश्वासू अधिकारी नेमलेले असावेत. माशी ज्याप्रमाणे फुलाला इजा पोचू न देता मध घेते, त्याप्रमाणे राजानं प्रजेकडून कररूपानं धन घ्यावं आणि त्याचा पुन्हा प्रजेच्या कल्याणासाठीच व्यय करावा. जो राजा कर घेऊनही आपल्या प्रजेचं रक्षण करायला असमर्थ ठरतो, त्याला सिंहासनावर हक्क सांगण्याचा अधिकार उरत नाही. एवढंच नव्हे तर त्याला पदच्युत करण्याचा अधिकार प्रजेला आहे. राज्यकारभार करताना या गोष्टीचं स्मरण तुला सतत असू दे. युवराज दुर्योधन कर्णराजाच्या स्वागतासाठी हस्तिनापुराच्या नगर सीमेवर येऊन उभा होता. रथातून उतरलेल्या कर्णाजवळ जात तो म्हणाला, ये ये अंगराज, अरे तुझी मी किती आतुरतेने वाट पाहत होतो म्हणून सांगू. प्रिय मित्राला कडकडून आलिंगन देताना कर्ण म्हणाला, मलाही तुझ्या भेटीची तशीच ओढ लागली होती युवराज. परंतु दुर्योधनाच्या मिठीतली ती अनामधीरता, त्याच्या स्वरातली अस्वस्थता कर्णापासून लपून राहिली नाही. दुर्योधनाच्या डोक्यावर कुठल्या तरी काळजीचे ढग तरंगत आहेत असंच त्याला जाणवले.
दुर्योधनाच्या रथातून राजवाड्यावर पोहोचल्यावर कर्ण म्हणाला, युवराज, तू असा अस्वस्थ का? कोणीही अस्वस्थ व्हावं असंच घडलं आहे. गुप्तचरांनी एक वार्ता आणली आहे. कोणा एका शक्तिशाली तरुणानं बकासुराला मल्लयुद्धात ठार केलं आहे. राक्षस प्रमुख आलायुधाचा भाऊ बकासूर, वेत्रकी गृहाचा अरण्याचा अनभिक्षिक्त सम्राट. वेत्रिकी गृहाचा राजा त्याच्या भयात इतका निष्प्रभ झालेला होता की संपूर्ण वेत्रकी गृहावर बकासुराचंच अनिर्बंध अधिराज्य नांदत होतं. तो कोण्या अज्ञात वीराच्या हातून ठार व्हावा ही गोष्ट निश्चितच विचार प्रवृत्त करणारी होती. विचार करत दुर्योधन म्हणाला, तो भीम तर नसेल? द्वैतवनातील हिडिंब आणि त्याचा भाऊ जटासूर यांचीही अशीच हत्या झाल्याचं वृत्त आहे. दुर्योधनाच्या त्या शंकेनं कर्णही विचारात पडला. परंतु वारणावताला नेमकं काय घडलं याची कल्पना नसल्यानं त्यावर तर्क चालेना. थोडा विचार करून कर्ण म्हणाला, म्हणजे ते जळून मेले नाहीत असंच तुला वाटतं का? स्वतः पुरोचन सुद्धा त्यात जळून मेल्यानं जळून गेले ते पांडवच होते की आणखी कोण होते कसं ठरवणार? तुझी शंका खरी आहे युवराज, पण तो भीम असेल तर तो फार काळ लपून राहू शकणार नाही. कर्णाच्या या विधानावर दुर्योधन दचकलाच, परंतु तो अधिक काही बोलला नाही. कांपिल्य नगरीहून आलेलं स्वयंवराच्या निमंत्रणाचं ते भुर्जपत्र वाचताना दुर्योधनाच्या भिवया आक्रसल्या. त्याची उग्र मुद्रा त्रासिक वाटू लागली. संशय आणि द्वेषाच्या भावनेनं त्याचं मन जळू लागलं. हा कुठला पण? पाण्यात पडलेल्या प्रतिबिंबाकडे पाहून म्हणे डोक्यावर फिरणाऱ्या यंत्रावरील माशाच्या डोळ्याचा वेध घ्यायचा. हा असा वेध घेणारे किती क्षत्रिय वीर या द्रुपदाला सापडतील? अनार्यांच्या या भलत्या सलत्या प्रथा परंपरा या लोकांनी घेतल्या आहेत. यांना आर्य तरी कोण म्हणणार आणि कसं म्हणणार? की असा कोणी धनुर्धर द्रुपदाने आधीच हेरून ठेवला आहे? सामर्थ्याचीच परीक्षा घ्यायची असेल तर धनुर्विद्येचं एवढं कौतुक कशाला?
अर्जुन आज जिवंत नाही ते बरंच झालं म्हणायचं, नाहीतर हा पण त्यांना निश्चित जिंकला असता. कर्ण जिंकू शकेल, पण त्याला स्वयंवरात भाग घेता येईल? दुर्योधन विचारात पडला. पांचाल राज्याशी सख्य जोडायची चांगली संधी चालून आली आहे. ती दवडली तर आपल्यासारखे करंटे आपणच. तशात द्रुपद राजकुमारी पांचाली फार लावण्यवती आहे म्हणतात. तिच्या सौंदर्याची कीर्ती कधीच दशदिशांना पोहोचली आहे. पाहिल्याबरोबर अभिलाषा निर्माण व्हावं असं मोहक रूप तिला लाभलं आहे म्हणतात. तिचे केस तर म्हणे निळसर कुळले आहेत आणि तिच्या सावळ्या अंगाला कमळांचा सुगंध येतो. अशी ती लावण्यवती द्रौपदी दुर्योधनाला मिळणार नसेल तर कर्णाला मिळू दे, आणि कर्णानं मित्र ऋणातून मुक्त होण्यासाठी म्हणून ती मित्रालाच अर्पण केली तर? जिंकली गेल्यावर राजकन्या काय किंवा कुठली स्त्री काय, जिंकणाऱ्याची दासीच. कर्ण पराक्रमी आहे, धनुर्विद्या कुशल वीर आहे, अंग देशाचा राजा आहे. क्षत्रियत्व ते आणखी यापेक्षा वेगळं काय असतं? त्याला स्वयंवरात भाग घेता येणार नसेल तर हा दुर्योधन स्वयंवर उधळवून लावून द्रौपदीला जिंकून आणीन म्हणे पोरीचं स्वयंवर मांडतात. कधी निमंत्रण द्यायला आलेल्या दूताकडे तर कधी समोरच्या आसनावर बसलेल्या कर्णाकडे पाहत दुर्योधन विचार करत होता. धृतराष्ट्राची आज्ञा घेण्यासाठी तिष्ठत उभा असलेला दूतही अधूनमधून कर्णाकडे पाहत होता. महाराज काहीतरी बोलेल ही त्याची अपेक्षा होती, परंतु शेवटी न राहून तोच म्हणाला, स्वयंवराला येताना युवराजानं कर्णराजालाही सोबत आणावं अशी द्रुपद राजांची इच्छा आहे महाराजा. ऐकतो आहेस ना अंगराज? द्रुपद राजाच्या वतीनं मी तुला विनंती करतो आहे. दुर्योधनाच्या मनावर आलेलं शंकेचं मलप क्षणात दूर झालं. त्याची मुद्रा पूर्ववत उल्हसित दिसू लागली. द्रुपद राजाची इच्छा आहे म्हटल्यावर प्रश्नच मिटला. निमंत्रित राजा म्हणून कर्ण आता कांपिल्य नगरीला येऊ शकेल आणि स्वयंवरात भागही घेऊ शकेल. दुर्योधनाच्या मित्राची कर्णाची कीर्ती आता पांचाल देशापर्यंत जाऊन पोहोचली तर ठीक आहे. महाराजांची इच्छा असेल तर माझा मित्र कर्ण या स्वयंवराला अवश्य उपस्थित राहील, दुर्योधन म्हणाला. महाराजांची आज्ञा घेऊन दूत निघून गेला. दूतानं द्रुपद राजाची इच्छा प्रकट करताच कर्णाचं मन आनंदाच्या लाटांवर हेलकावे खाऊ लागले होते. परंतु दुसऱ्याच क्षणी सावध झालेलं दुसरं मन सांगू लागलं, असं होतं तर तो दूत आधी तुलाच का बोलला नाही? की कर्ण समोर दिसला म्हणून केवळ उपचार पाळायचा म्हणून तो तसं म्हणाला?
पण युवराज, कर्ण म्हणाला, आता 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 कुठलीही शंका काढू नको संगराज. घाईघाईनं मध्येच बोलत दुर्योधन म्हणाला, तू क्षत्रिय आहेस, अंग देशाचा राजा आहेस, म्हणून तुला द्रुपद राजानं स्वयंवराचं निमंत्रण पाठवलं आहे. तू माझा मित्र आहेस म्हणूनच केवळ दूतानं माझ्यासमोर सांगितलं इतकंच. दुर्योधनानं कर्णाला पुढे बोलूच दिलं नाही. कर्णासह राजसभेबाहेर पडत दुर्योधन म्हणाला, मुळात मला हा स्वयंवराचा प्रकारच मान्य नाही, परंतु राजा द्रुपदाशी सख्य झालं तर कुरुराज्याचं सामर्थ्य आणखी वाढेल, म्हणूनच केवळ या स्वयंवराला गेलं पाहिजे. तू धनुर्विद्या प्रवीण आहेस, तू हा पण निश्चितच जिंकशील. मित्राचा आग्रह टाळणं कर्णाला अशक्य झालं. ठरल्या दिवशी दुर्योधन त्याच्या भावांसह आणि कर्ण लहान बंधू संग्रामजीत याच्यासह कांपिल्य नगरीकडे मार्गस्थ झाला. अस्तु. पुढील भागात पाहूयात कर्ण दुर्योधन काय स्वयंवरासाठी कांपिल्य नगरीत पोहोचले? द्रुपद कन्या पांचालीच्या स्वयंवरात कोण विजयी झाले? काय पांडव या स्वयंवरात पोहोचले होते? वाचूयात पुढील भागात.